katha lekhan. खालील मुद्द्यांच्या आधारे katha lekhan करा. मुद्दे: एक गाव, त्यात एक म्हातारा राहत असतो, मेंढ्या पाळत असतो. अचानक आजारी, मुलगा मेंढ्या पाळतो. मुलगा खूप खोडकर. लांडगा आला रे आला. सर्व गावकरी जमतात, पण लांडगा नसतो. मुलगा सगळ्यांनाच फसवितो. नेहमी असेच करतो. एकदा खरेच लांडगा येतो. लोक त्याच्या मदतीला येत नाहीत. सर्व मेंढ्या खाऊन टाकतो. तात्पर्य. सह्याद्री पर्वताच्या पायथ्याशी डोंगरगाव नावाचे गाव होते. त्या गावात अण्णासाहेब नावाचा एक म्हातारा राहत होता. त्याला सूर्यकांत नावाचा मुलगा होता. अण्णासाहेब रोज आपल्या मेंढ्या घेऊन डोंगरावर गावाबाहेर मेंढ्या चरायला नेत. त्याचा हा नित्यक्रम चालू असताना अचानक त्याला चक्कर आली आणि तो खाली पडला. डॉक्टरांनी अण्णाला विश्रांती घेण्याचा सल्ला दिला. म्हणून आजपासून सूर्यकांत आपल्या मेंढ्या घेऊन गावाबाहेर चरायला घेऊन जाऊ लागला. तो दिवसभर मेंढ्या चारून संध्याकाळ झाली की परत आणत असे. आता त्याचा हा रोजचा दिनक्रम झाला होता. तो जेथे मेंढ्या चरायला घेऊन जाई तेथे शेती होती. अनेक गावकरी दिवसभर काम करत असत. सूर्यकांत दिसायला साधा भोळा असला तरी तो खूप खोडकर होता. एकदा तो असाच मेंढ्यांना घेऊन चरायला गेला होता. दुपार झाली. त्याने जेवण केले, पण नंतर त्याला फार कंटाळा येऊ लागला. काहीतरी गंमत करायची असे त्याने ठरवले आणि जोरात ओरडला, लांडगा आला रे आला, लांडगा आला रे आला, वाचवा वाचवा, लांडगा आला रे आला. लोकांना खरे वाटले. ते शेतातली आपली कामे सोडून काठ्या घेऊन धावत त्याच्याजवळ आले. त्याला विचारू लागले, कोठे आहे लांडगा? तेव्हा तो मोठमोठ्याने हसू लागला व म्हणाला, कशी गंमत केली. शेतकरी संतापले, पण करतात काय, तसेच निघून गेले. सूर्यकांतला मात्र यात गंमत वाटली. दुसऱ्या दिवशी त्याने पुन्हा हाच उद्योग केला. शेतकऱ्यांना उगाचच एक हेलपाटा पडला. पुन्हा सूर्यकांतने कसे फसविले म्हणून तो हसू लागला. शेतकरी संतापून निघून गेले.
तिसऱ्या दिवशी तो पुन्हा मेंढ्या चरायला घेऊन आला. दुपार झाली आणि तो जेवायला बसला. पण त्या दिवशी खरेच एक लांडगा तेथे आला आणि एका मेंढीवर त्याने ताव मारला. सूर्यकांत जोरजोरात ओरडू लागला, लांडगा आला रे आला, लांडगा आला रे आला. पण आजूबाजूच्या लोकांनी त्याला अजिबात भीक घातली नाही. तो नेहमीसारखीच थट्टा करतोय असे वाटून त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केले. लांडग्याने एक एक करत सर्व मेंढ्या खाल्ल्या. सूर्यकांत आपला झाडावर बसून मोठमोठ्याने रडू लागला. पण आता काहीच उपयोग नव्हता. त्याला आपली चूक लक्षात आली, पण आता फार उशीर झाला होता. कथेचे तात्पर्य, कधीही खोटे बोलणे आणि थट्टा उडविणे केव्हाही वाईटच असते.